तरुणाईत आलेले नैराश्य हे देशाचे मोठे नुकसान आहे. अशावेळी राज्य व केंद्र सरकार निर्णय घेत नसेल तर लोकशाहीत आपण संघर्ष करणे जरुरीचे आहे. तसेच तरुणाईचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली पाहिजेत असं मत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केलंय. अस्वस्थ तरुणाई आश्वासक साहेब या कार्यक्रमात शरद पवार बोलत होते. यावेळी अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीचे अध्यक्ष विकास पासलकर, आमदार अशोक पवार, दीप्ती चौधरी, मोहन जोशी, पुरुषोत्तम खेडेकर, डॉक्टर कुमार सप्तर्षी, भूषणसिंह होळकर, प्रभाकर देशमुख, प्रशांत जगताप, रवींद्र धंगेकर, चंद्रकांत मोकाटे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित शेकडो तरुणांनी आपल्या समस्यांचा पाढा वाचला. त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देताना पवार यांनी निवडणुका संपल्यावर तरुणाईच्या विविध समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केले जातील असे सांगितलं. दरम्यान प्रशासनातील रिक्त पदे तात्काळ भरली जाणे जरुरी असल्याचे ते म्हणाले. सध्या शासकीय सेवेत कंत्राटी पद्धतीने जी कामगार भरती केली जात आहे ती अयोग्य असून ही पद्धती बंद झाली पाहिजे व कायमस्वरूपी भरती प्रक्रिया राबवणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशासकीय सेवेतील भरती ही एम पी एस सी मार्फत झाली पाहिजेत आणि ही भरती करताना होणारा भ्रष्टाचार रोखण्यासाठी कायदा करणे आवश्यक असल्याचे पवार म्हणाले. गेल्या काही वर्षात वीस कोटी जणांना रोजगार दिला जाईल असे बोलले गेले, पण प्रत्यक्षात सात लाख जणांना रोजगार मिळाला याकडेही त्यांनी यावेळी लक्ष वेधले. शासकीय सेवेत रिक्त जागा लवकर भरताना राज्यात उद्योग व्यवसाय कसा वाढेल याचाही विचार करणे जरुरीचे असल्याचं मत पवार यांनी व्यक्त केलंय. डॉक्टर सप्तर्षी यांनी ही निवडणूक देशाचे भविष्य घडवणारी असून परिवर्तनाची लाट आपण अंगावर घेऊन काम केले पाहिजेत असं सांगितलं. भूषणसिंह होळकर यांनी तरुणाईचा प्रश्न सोडवण्यासाठी होळकर नेहमी पुढे असतील असं सांगितलं. विद्यार्थ्यांना फी आकारण्यापेक्षा आमदारांचे पगार बंद करा, कशाला त्यांना पैसे पाहिजेत, जे तरुणांसाठी आवश्यक आहे ते केले पाहिजेत असं ते म्हणाले.
तुमच्यावरती विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रातील मुले, अक्षरशः गडचिरोली, चंद्रपूर, खाली कोकण, मराठवाडा, विदर्भ सगळीकडचे विद्यार्थी तुमच्यावरती विश्वास ठेवून आलेले आहेत. सर, माझा मुद्दा आहे पहिला की सरकारने एकतीस डिसेंबरच्या आत अगोदर भरती करण्याचे आश्वासन दिलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी विधिमंडळात सांगितलं होतं की कुठल्याही एक कुठलाही विद्यार्थी याच्यापासून वंचित राहणार नाही, सगळ्यांना संधी मिळेल. सर, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार प्रत्येक नेत्याकडे, खासदाराकडे, सगळ्याकडे निवेदन दिलेले आहे. अक्षरशः सर आझाद मैदानावरती आम्ही दोन आंदोलन केली आहे, मीडियाने सुद्धा आमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. प्रत्येक आमदार खासदार आम्ही पिंजून काढलेले आहे, वारंवार निवेदन दिलेले आहेत, सगळं करून झाले सर. आम्ही पाहायचं कोणाकडे? घरात जर थांबलो सर तर आई म्हणते बाळा तू पळायचा का थांबला, कारण काय? मी आईला उत्तर काय देऊ सर, काय उत्तर देऊ सर मी? काहीच आम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळत नाही सर. शेवटची आशा आहे फक्त तुमच्याकडं, म्हणून सकाळ धरणं सर अक्षरशः पोरं सर बाहेर फुटपाथवरती झोपलेत सर.
म्हणून मी जे आत्ता सांगितलं की हा प्रश्न नव्या पिढीच्यामध्ये अतिशय अस्वस्थता निर्माण होणार आहे, नैराश्य करणार आहे आणि तरुण पिढी निराश जर असली तरी देशाचं आणि समाजाचं नुकसान आहे. आणि म्हणून नैराश्यातनं तरुण पिढी बाहेर काढायची असेल तर भवितव्याचा विचार करण्याच्यासाठी जे तरुण कष्ट करतात त्यांच्या रस्त्याचे हे अडथळे दूर केले पाहिजेत. ते करण्याच्यासाठी जर राज्य किंवा केंद्र सरकार काही समंजसपणाची भूमिका घेत नसेल तर लोकशाहीच्या मार्गानं प्रश्न सोडवून घेण्याच्यासाठी जे जे काही पर्याय आहेत ते पर्याय घेऊन वेळ प्रसंगी आपल्याला संघर्षाला उतरावं लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. राजस्थान गव्हर्नमेंटने वयाच्या संबंधीचा एक वेगळा विचार घेतला. राजस्थान गव्हर्नमेंट जर वय वाढवून देऊ शकतं तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट का देऊ शकत नाही? आणि त्यासाठी तो आग्रह महाराष्ट्राला आपल्याला करावा लागेल. मगाशी मी जे सांगितलं की निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर या कामाच्यासाठी एकत्र चौथ्यावर बसायची माझी तयारी आहे. सगळे प्रश्न सुटतील असं मी म्हणत नाही, पण आपण प्रयत्न करू. जिथं अन्याय होतो त्याच्यासाठी आपला अर्ज सरकारच्या पुढं मांडू आणि आपल्या प्रश्नाची सुटका करून घेऊ.